निवांत बसल्यात वहिनी, मम्मी घासते भांडीचं.
तुमच्या गेली मी.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. तर आज सूर्य पण दिसत नाही, काहीच नाही. आज बहुतेक पाऊस पडू शकतो. हे माकड तोंडीला लवकरात लवकर फिरू आणि जाऊ दुकानाला. चला, व्यायाम जरुरी आहे. अजून बघू शकता वातावरण पूर्णपणे पावसाचं आहे, आभाळ आलेला आहे. चला आला पटकन फिरू आणि मग भेटू. निवांत बसल्यात वहिनी, मम्मी घासते भांडीचं.
तुमच्या गेली मी.
निवांत, काही सुद्धा आहे नाही, काय नाही. आता सुरू केले हळूच मुद्दामून.
You very chalak bro. Ah, बहुत चालाक.
नाही नाही नाही, तुमच्या गेली मी.
चला bagheera फिरू. आणि इथं दे दे बहिडे आ गया
काय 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 करू उड्या
या ये इथे, इथे ये पटकन ये. आता बोलायस, ये लवकर पटकन.
अरे बाबा, कशाला ऐक, काय नाही काय संबंध आहे रे?
उड्या मारायला. अं. चला फिरूया त्याला.
चल रे दादा, आपण जाऊया.
चला
घेऊ का का करीन तुला?
घे, उड्याच मारते काळू लगेच.
लगेच लगेच ते तू शिव करतोय ना
गंदी इथं पप्पांचं लागले सकाळ सकाळचं गहू काढणे सुरू झालेले आहे. भैड्या पण आलेला आहे गहू काढायला.
थांबा जरा, मला हे बॉल जायला असं
जाय ना. अरा अरा
मार खाल्ला,
जीनियस है, जीनियस है सर. जबरदस्त ऍक्टर है. हो सर, हो.
आता बापरे,
खाल्ला
अरा अरा अरा
खाल्ला, मार खाल्ला.
नाही नाही, काही उपयोग नाही. <laughs> चला जाऊ. ये इकडे, इकडे माझ्याकडे तोंड नाही तसं करू बस आता.
पिल्लू बघू, पिल्लू पिल्लू भैया बघू पिल्ल्या ए चोरा काय रे ए ए डोंगर अरे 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 आ बघो ए.
काय काय आलाय?
रडताय वे गळसा, रडू नका आता, रडून काय फायदा आहे का यात?
जेवला का? बर, झोपा मग, रात्री जागला असेल उशीर.
बघ्या बग्याची आठवण येऊन रडत्याल बाप्पा. बग्या सोडून चालत नाही बाप्पा, असं आहे. व्हिडिओ कॉल करून बग्याशी बोलतात.
आ
काय बग्याचा दिवस आहे. चला, गरमी वाढायला लागलेली आहे, बारा वाजायला
अहो यायच म्हणून लवकर उठले असतील, झोपा घ्या आता.
चला. हो.
सर बघा बघा सर.
हा या बाबा काय अबा म्हणते मम्मी, अबा अबा फटका मग मैं फटका हा तू मारी. सोड
सनकन वाजवेन ना तुला मी, हल्लास ना तर सनकन वाजवेन.
सोड सोड, माझा स्वेटर आहे तो. माझ्याकडे तोंडी लगेच घेतला की गोंडी. स्वेटर घेतो माझं स्वेटर, माझं स्वेटर, माझं स्वेटर, माझं स्वेटर घेतो. हं हं माझं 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 स्वेटर, माझं स्वेटर घेतो. हं हं माझी शेंगी, माझी कुंगी कशी रागानं बघती गुंगी पिल्लू माझं. हो आ. आ. चला गाईज, व्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर अगं बापरे लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज कर, बाय गाईज, बाय गाईज नाही, बाय गाईज, बाय गाईज. चला गाईज बाय.